Laos मध्ये तुमचं स्वागत आहे. इमिग्रेशन एकदम इझी होतं. काय प्रश्न फक्त विचारते किती दिवस राहणार आहे आणि काय करता काम, ते म्हणजे इन्कम सोर्ससाठी. आणि त्या सगळ्या गोष्टी इथे काय इथली मी लोकांच्या काही चर्चा केल्या तर ते सांगतात काय माहिती आहे का, चायनीज लोक चायनीजलाच लुबाडतात आहे. अशा पद्धतीचं वातावरण आहे इकडे, भरपूर चायनीज आहे. सेम पद्धतीने कंबोडियाला जसं होतं ना तसंच आहे. म्हणजे बॅनरसुद्धा तुम्हाला चायनीजमध्ये दिसतील, ते तुम्हाला व्हिएतनाममध्ये होईयांच्या नंतर दिसत नाहीत असं. गुड मॉर्निंग सर्वांना. हे बघा, मी जिथे राहतोय त्याच्या बाजूलाच आहे अशा प्रकारची बुद्धविहार आणि सर्व भिक्षुगण आहेत. बघा ते बारके बारके पोरं येतात आहे. हे स्तूप आहे आणि किती शांत आहे बघा. तिथे पण वरती आहे. भारत जसा तुम्ही सोडता तसे तुम्हाला बुद्धांचे स्तूप बघायला मिळतात, म्हणजे म्यानमारपासून. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एकच गोष्ट मला समजत नाही, इकडे स्तूप सगळे वाचलेत आणि जिथे गौतम बुद्धांचा जन्म झाला म्हणतात तिथे तुम्हाला गौतम बुद्ध दिसतच नाहीत. असं का? शाळेतले मुलं आहेत वाटतं. हा इकडचा ड्रेस आहे, पायाच्या ढोपऱ्याच्या जरा खाली हे करतात. आणि ह्याचं नाव बघा, अफाई अफाई. तिकडे बघ किती छोटे छोटे, असं भारतात कधी बघायला भेटेल. टिपको आली बघा. आमच्याकडे गावामध्ये अशा पद्धतीने समोर खाडी आहे, पण मोठी खाडी आहे, हे छोटी आहे, नदी आहे. पण ह्या नदीच्या आजूबाजूला बघा लोकांनी कशा पद्धतीने बांधकाम करतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट बघा, पाणी खराब करून ठेवलं नाही आहे. आणि लाओस अशी कंट्री आहे, आता बघा तिथे फ्लॅग दिसतोय लाओसचं. लाओस अशी कंट्री आहे की इथून मॅक्झिमम टर्बाईन्स म्हणजे ते पाण्यामार्फत धरणं बंधारे बांधून वीज निर्मिती केली जाते. तसं बघायला गेलात तर गरीबच आहे म्हणा, पण स्वच्छता बघा किती आहे. कम्युनिस्ट पार्टी आहे. रोडची सिच्युएशन काही एवढी खास नाही आहे, पण सुद्धा इतकं खास नाही. छोट्या छोट्या बारक्या व्हॅन चालवल्या जातात. मी आलो इथे काम करण्यासाठी जवळ, तो समोर रेस्टॉरंट आहे आणि इथे बसून काम करतोय.
जसं तो बुलडोजर पाण्यामधून स्वतःचा रस्ता बनवतोय बघा, म्हणजे तो माणूस बनवतोय बुलडोजरच्या सानिध्याने. दगडं घेतलेत आणि ते दगडे पुढे पुढे सरकवत तो जातोय. म्हणजे तिथे काहीतरी बांधकाम करत असतील किंवा काय ना काहीतरी करत असतील, बनवतोय. तर सेम पद्धतीने हे तुमचं टूल्स आहे, लॅपटॉप. तुम्हाला तुमचा रस्ता स्वतः बनवायचा आहे, बघत बसायचं नाही. जो रस्ता आहे मग त्या रस्त्यावरती चालेल. आणि इथे इंग्लिश ब्रेकफास्ट चालू आहे, ब्रेड आणि हे आमलेटसारखं पुरं पाणी टाकून काय दिलं की काय माहिती नाही, टोमॅटो वगैरे टाकून. हे पडले 60,000 म्हणजे किती होते, 255 रुपयाने भागिले करा, तेवढी किंमत होती.